हा कुलकर्णी परिवाराच्या वतीनं, तांबोळी परिवाराच्या वतीनं आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे. आणखी एक गोष्ट मी इथे नमूद करू पाहतो की दोन हजार एकोणीसला मी कुंभमेळ्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस फार गर्दी नव्हती. दोन हजार एकोणीसला ते अर्ध कुंभमेळा असं त्याला म्हटलं जातं. तिथे गेल्यानंतर एवढी तयारी नव्हती, तर परवा आणि या आठ पंधरा दिवसामध्ये वर्तमानपत्रातल्या प्रत्येक स्तंभलेखामध्ये कुंभमेळ्याचं महत्त्व झालेलं आहे. जगामध्ये या कुंभमेळ्याचं असणारं चित्रीकरण सगळीकडे दिसायला लागलेलं आहे. उपग्रहाद्वारे या कुंभमेळ्याचं चित्रीकरण जगामध्ये सर्वत्र दाखवायला लागलेलं आहे. भारतीयच नव्हे तर परप्रांतीय लोकांना सुद्धा या कुंभमेळ्याचं भूषण हे जाणवायला लागलेलं आहे. चंद्राचंद्रीची बातमी आल्यानंतर काही लोकांनी अशा पद्धतीची प्रतिक्रिया व्यक्त केल्या, परंतु त्यानंतरही आज भाविक तिथे जात आहेत. या घटना तर घडतच असतात, परंतु या घटना घडत असताना सुद्धा या भारतातलं जागतिक पातळीवरलं सगळ्यात मोठं महासंमेलन तिथं घडलेलं आहे आणि त्यासाठी आपले प्रतिनिधित्व गेले आहे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये त्यांचं स्वागत करूया. खरं म्हणजे दादांची उत्स्फूर्तता मानावं लागते. अगदी दीड वाजल्यापासून त्यांच्या मनामध्ये असणारी जी घालमेल आहे ती मी अप्रत्यक्ष बघत होतो. आपल्या परिवारातच इथं आल्या आल्या प्रत्येक जण विचारत होता, आम्ही फोन केले होते, आम्हाला बोलायचं होतं, ते कुठपर्यंत आहेत आणि येणार आहेत, आसना पुलापर्यंत आलं म्हणत्या म्हणत्याच आमच्या चेहऱ्या सगळ्यांच्या आनंदाने प्रफुल्लित झाले आणि तुमच्याकडे पाहिल्यानंतर अतिशय आनंद झाला. आनंद यासाठी केला, आम्हाला वाटलं खूप थकून आला असाल तुम्ही, परंतु कुठलाही थकवा आपल्या चेहऱ्यावर नाही. बघा दोघ जण, हे दोघांचा गळ्यातले हार बघा, असं म्हटलं जातं की फुलांनी फुलांच्या शेजारी बसावे, इतके छान हार घालून ही मंडळी बसलेली आहे आणि कुठलाही थकवा नाही. आणि किती प्रवास, किती किलोमीटर, हजार किलोमीटर जाणं आणि हजार किलोमीटर येणं. आणि हा सारथी पुन्हा प्रज्वल सारथी आहे आणि हे काम आपल्या मंडळींनी केले आहे. आणि आपल्या एक मला आनंदनगरचं आणि आपल्या अपार्टमेंटचं एक वैशिष्ट्य जाणवलं, कुठे घरबंद संस्कृती असते, आवाज दिला तरी कोणी लवकर येत नसतं, कामात अडकलेले असतात. आणि पुण्या मुंबईकडे तर हे खूप मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेले आहे. आपल्या घरातल्या आपल्या परिसरातल्या माणसामध्ये आनंद व्यक्त करण्यासाठी सुद्धा तिचं मोठं मन लागतं. आपण तेवढ्या मोठ्या मनाने इथे आलेला आहात आणि यांना आलेल्या अडचणींचं कथन आपल्याला काही दिवसांना होणार आहे. परंतु ही एक सांस्कृतिक घटना आहे, देशातली मोठी धार्मिक घटना आहे, जगातली मोठी धार्मिक घटना आहे आणि त्याच्यासाठी आपल्या परिसरातली ही सगळी मंडळी इथे गेलेली आहे. एकशे चौवेचाळीस वर्षानंतरचं हे भाग्य आपल्या प्रतिनिधींच्या चेहऱ्यावरून आपल्याला लाभतं आहे. हेच पावित्र्य त्यांच्या चेहऱ्यावरला आपल्या सगळ्यांसाठी उजळून नेणार आहे. त्यांचा पदन्यास आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मी अधिक वेळ न घेता त्या कुंभमेळ्याला गेलेले आमचे प्रतिनिधी जे तांबोळी आहेत ते बोलतातही छान. सुधाकरांना काही भावना व्यक्त करायच्या असतील तर त्यांनी दोन शब्द सुधाकरांनी आपल्या आधी भावना व्यक्त कराव्यात. मी त्यांना अशी विनंती करतो. विनंती नाही, सूचना, इथे विनंती नाही, अतिशय उत्स्फूर्त धावतं असं सगळं एखाद्या गंगेतल्या वाहत्या प्रवाहाप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या भावना आहेत, त्यांना त्यांना व्यक्त करायच्या आहेत.
धर बरं सुजित, मलाही जायचं, फोन आलता घरून. धर, हो दे. तुला कुठं जायचं आता?
पाच पाच मिनिटात व्यक्त करा.
हां,
दादा आपल्या भावना व्यक्त करतायत.
कुठं जायचं?
मला विशेषतः हे सांगायचं आहे की तांबोळी पती पत्नी ते दुसऱ्या वेळेस जाऊन आलेले आहेत आणि तिसऱ्या वेळेस ह्याच एक मेळ्यात, कुंभमेळ्याला आठ दिवसापूर्वी एकदा जाऊन आले, पंधरा दिवस झाले ना,
जेवायला जायचं. मला मलाही जेवायला जायचं. थांब की आता.
तेरा चौदाचं पहिलं
तेरा चौदाला पहिल्या वेळेला जाऊन आलेले आहेत. ती दुसरी वेळ आहे आणि तिसऱ्यांदा सुद्धा जायची त्यांची तयारी आहे आणि थकलेले दिसत नाहीत. त्याच्यानंतर प्रज्वलच्या बाबतीत मला, प्रज्वल पुण्याहून इथे आला. खरं म्हणजे अभ्यास वगैरे सोडल्यामुळे मला थोडंसं नाराज झाली होती, माझे अभ्यास सोडून हे भानगडीत कुठे पडत होतं. मी भानगड हा शब्द माझा आहे, <laughs> दुसऱ्याचा नाही. तो आला, पण नंतर मी पाहिलं की त्यांनी सगळ्यांना सांभाळून नेलं. मॅक्झिमम ड्रायव्हिंग प्रज्वलने केले आणि तरतरीत चेहरा आणि बालगोपालाचा तर प्रश्नच नाही. आणि विशेष म्हणजे आमचा लाडका नातू बरं, काल मी फोन केला होता याला, तर मोठ्या उत्साहाने मला सांगितलं की मला मी इथली भाषा सुद्धा शिकली आहे म्हणे.
बोलून दाखवा एकदा, बोलून दाखवा तू आणि श्रीराम दोघांनी बोलून दाखवा.
बोला बोला
हा, दोघं जण
उत्तर प्रदेशची भाषा
दोघंही बोला, एकमेकाला बोला नाही.
एकमेकांना बोलायचं लाजायचं नाही.
हा स्टार्ट कर.
श्रीराम, तू स्टार्ट कर. तुम्ही दोघं बोला.
हा बोल बोल ना, हिंदी में बोल ना,
पण आपसात बोल, मोठ्याने बोल.
बोल ना जोरात.
अरे ऐकू या, ऐकू यासारखं बोला.
हा
काय काय
दोघं दोघं बोलू नका फक्त.
तुम्ही बोलत होतात ना, बोल बोल ना.
काल काल बोलले,
क्या हुआ, आप इतना इतरा क्यों रहे हैं?
हा मोठ्याने.
हम कहाँ इतरा रहे हैं भैया?
आपको क्या हुआ है, आप बताइए पहले हमें.
आप अपनी जगह पर बैठिए, हम हमारा काम करते हैं.
ठीक है, आप ऐसे बताइए ना, आप इतरा क्यों रहे हैं ज़्यादा?
तोंड पान पानासारखं तोंडात.
वा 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 वा.
बघा,
मला एवढंच सांगायचं होतं. आता.
एक एक मिनिट. केल्यानं पर्यटन म्हणतात ना, या लहान मुलं जी भाषा शिकला म्हणजे बघा, पर्यटन केल्यानंतर लहान मुलांमध्ये सुद्धा केवढा आनंद असतो. खरं म्हणजे चेंगराचेंगरीच्या गोष्टी ऐकल्या आणि इतक्या मोठ्या लाईन आणि खाण्यापिण्याची सुद्धा खूप मोठी अडचण होत असते.
दोस्त आहेत रे, दोस्त आहेत.
काय हे तिथे गेलेल्या लोकांना आणि वर्तमानपत्रामध्ये वाचल्यानंतर लक्षात आलं की खाण्यापिण्यासाठी सुद्धा पण जी आत्मीय श्रद्धा या मंडळीमध्ये होती ती अतिशय अगत्यपूर्ण होती. आणि ह्या पोरा दोघांनी एक पथनाट्यच केलं. बघा, दोघं एकामेकाकडे पाहून इतके सहज भावनेनं बोलत होते. यातनं हा तर ड्रायव्हिंग करतच होता, त्यांना प्रवासात मिळालेला आनंद आहे, त्यांना ज्या अनेक गोष्टीमध्ये मिळालेला आनंद आहे आणि तिथल्या पवित्र भूमीमध्ये पाय ठेवल्यानंतर, तिथं स्नान केल्यानंतरचा मिळालेला आनंद, या सगळा आनंद हे घेऊन आलेले, त्यांच्याजवळ थकवा नाही. तिथे चेंगराचेंगरी होते म्हटले ते सगळं नाही, ते काहीच नाही, ते आनंदच घेऊन आलेले आहेत. आमच्यासाठी हा अपूर्वाचा क्षण आहे. आणि म्हणून मी तांबोळींना अशी सूचना, सुशीलला अशी विनंती करतो की त्यांनी काही वेळ आम्हाशी संवाद साधावा.
पण ते आहे तेवढं चालले.
हा, चालले ना.
तसं दादा सरांसारखं दादांसारखं मी बोलू शकत नाही, पण माझ्या डोक्यात म्हणजे कुंभला जायचा अचानक प्लॅन आला असं काही, म्हणजे तेरा चौदाला पण आम्ही दोघं गेलो, पण ते त्याच्या मागं काही थोडी पार्श्वभूमी होती, काही वाचन होतं. तर मी रिसेंटली भगवद्गीतेचा थोडासा अभ्यास करायला चालू केला. तर काही गोष्टी वाचल्यानंतर फक्त स्नानानं काय होणार आहे असं वाटतं नाही, कॉमन सेन्स आहे की म्हणजे आता आधुनिक जे लोक आहेत किंवा जे टेक्नॉलॉजी सायन्समध्ये काम करतात त्यांना वाटतं स्नान जस्ट एक स्नानासाठी एवढा मोठा घाट घालण्याचा आणि लाखो करोडो लोकांना तिथं जमवायचा आणि एवढा मशिनरीजला सरकारी गव्हर्नमेंटला यूज करायचा, त्याचं आउटपुट काय बरं, त्याचा धार्मिक बेस तरी काय? म्हणजे तुम्ही स्नान करताय, तुम्ही पुण्य मिळवताय, तुम्ही पापाचा नाश करताय वगैरे वगैरे ऑल, म्हणजे आपल्याला आपण ऐकतो ना, पण त्याचा थोडासा रेफरन्स मी जेव्हा भगवद्गीता वाचली, म्हणजे I mean भगवद्गीतेचे काही बॅकग्राऊंड वाचले आणि काही बाकी लोकांना विचारलं सुद्धा तज्ज्ञ, तर आपल्या भगवद्गीतेचा आपल्या मूळ ह्याची सुरुवात सगळी सांख्ययोगानं झाली, म्हणजे असं एक इन टोटल त्याच्यामध्ये आपले दोन विषय सांगितलेले आहेत. म्हणजे आपण कोणतंही आध्यात्मिक साहित्य वाचलं तर दोन गोष्टी मुख्यत्वे येतात, एक पुरुष आणि प्रकृती. तर ते पुरुष म्हणजे शब्दशः आपला मराठीतला पुरुष नाही, पुरुष म्हणजे जो आत्मा आहे, आपल्या शरीरात असणारा आत्मा, आणि शरीर म्हणजे प्रकृती आहे. तर आपलं धार्मिक तत्वज्ञान किंवा चिंतन कुठल्याही ॲस्पेक्टवर तुम्ही जर गेलात, भगवद्गीता, आपले मराठी साहित्य असू दे, संतांनी सांगितलेलं वेद, हे सगळे येऊन जाऊन ह्याच विषयाच्या अवतीभोवती फिरतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने एक्सप्लेन केलेले त्यांनी. तर जोपर्यंत प्रकृती कंट्रोल पद्धतीनं काम करत नाही, म्हणजे इन सिंक म्हणतात ना ज्याला, जसं की आता आधुनिक भाषेत सांगायचं, एक सॉफ्टवेअर आहे, एक हार्डवेअर आहे. एक आपल्या शरीरातला आत्मा एक ऑपरेशनल सॉफ्टवेअर आहे, सम-, आपण असं समजू शकतो आधुनिक भाषेत, आणि बॉडी ही एक हार्डवेअर आहे. पण दोन्हीचं सिंक, दोघांचं कॉम्बिनेशन जेव्हा एका लाईनमध्ये काम करत नाही तोपर्यंत आध्यात्मिक उन्नती होत नाही, असा आपला आपल्या धार्मिक मान्यता आहे. तर ही जी प्रकृती आहे, या प्रकृतीमध्ये सगळ्यात बिगेस्ट पार्ट कोणता आहे तर वॉटर. तसं पंचतत्व आहे, पण वॉटरला आपण सगळ्यात आयडियल मानलेलं आहे, आदर्श मानलेलं आहे याच्यात, की एका संतांनी फार छान सांगितलं, हम सब भूल गए हैं लेकिन गंगा मैया कुछ नहीं भूली, उसको सब याद है. तर आपण जसं म्हणतो ना की जसं पहिले दोन पर्व आहेत, आता मौनी अमावस्या आहे, नंतर पौर्णिमेचं एक आहे, त्याच्यानंतर पौर्णिमा आहे, त्याच्यानंतर वसंत पंचमी, त्याच्यानंतर पौर्णिमा आहे आणि त्याच्यानंतर शेवटचं महाशिवरात्री आहे. तर या सगळ्या अमृत स्नानांमध्ये माणसाला, आणि आपण जसं पाहिलं की हे साधू संत नागा हे जे येतात यांचं पण चिंतन अशाच टाईपचं थोडाफार आहे की तिथल्या स्नानानं, तिथल्या ह्यानं तुमची प्रकृती अलाईन होती एका पद्धतीनं. आणि ग्रह, सध्या ग्रह परिस्थिती अशी आहे, ते अर्थात त्याला सायन्सच्या बॅकग्राऊंडनं बघता येत नाही की ग्रह परिस्थिती त्या तो स्थान महात्म्य त्याचं, बरं तिथंच का, हा पण एक गोष्ट आहे ना, किंवा प्रयागच का, की आपण जसं म्हणतो की जसं क्षेत्र क्षेत्रज्ञ म्हणल्या जाते की त्या क्षेत्राचा एक अधिष्ठान आहे, तिथं त्यावेळेस अशा पद्धतीची एक ब्रह्मांडीय काही योजना असतात की त्याच्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात तुमच्या प्रकृतीला एका पद्धतीने अलाइन केला जाते. हा आपला धार्मिक विश्वास आहे. मग तर विचार केला, चला ठीक आहे, हा सगळा कन्सेप्ट आहे, पण आपण एकदा जाऊन बघू, आपण गेल्याशिवाय आपल्याला तो अनुभव येणार नाही. आणि तसा तो भाग, तसा तिथल्या व्यवस्था आम्हाला फार नवीन नाही, कारण की मी पतंजलीत होतो एक वर्ष, त्यामुळं हरिद्वार, तिकडचं गंगोत्री, साधू संत, आणि पहिल्यांदा मंदिरात तर आपण आधी फिरलो, पहिल्यांदा गंगेचं रूप बघितल्यानंतर स्वतःहून हात जोडतो माणसाचा. हरिद्वारमध्ये किंवा ऋषिकेशमध्ये वर जेव्हा आपण बघतो ना, तेव्हा दिव्यत्वाची खरंच प्रचिती होती. मला फील झालं तसं की ते पाणी नाहीये जस्ट, त्याच्यामध्ये खरंच काहीतरी आहे. की आता आपण इकडच्या नद्या बघतो, आपण समुद्र बघतो, पण गंगेमध्ये जो फील आहे, जो एक एक्सपिरियन्स आहे की ते स्नान केल्यानंतर आपल्याला काहीतरी आतमध्ये फील होतंय आणि आत-, आपोआप हात जोडल्या जातात माणसाचे. मी एवढ्या दिवस तिथं राहिलो तरीही एक ती रिस्पेक्ट असतो ना नदीबद्दलचा, तो खरंच आतून येतो. आणि मीच नाही, तिथल्या लोक कधीही गंगाजी म्हणतात त्याला.
आणि पाणी म्हणत नाही, जल म्हणतात. म्हणजे त्यांच्या मनात रिक्षेवाल्यापासून ते मोठ्यातल्या मोठ्या तिथल्या कोणी असेल त्यांना त्या नदीबद्दल एक रिस्पेक्ट आहे. तर ते जस्ट एक पाणी आहे ना, तर त्याच्याबद्दल इतकं रिस्पेक्ट काय वाटावं, आपण तिथंही पाणी वापरतो. पण मग असा सगळा विचार केल्यानंतर मग तिथं स्नान केले, आम्ही फिरलो. मग आता वाटलं की कुंभ आणि असं काय महापर्व असेल हे, आणि तिथं स्नान केल्यानं असं आपल्याला काय होणार आहे, म्हणून एकदा आपण एक्सपिरियन्स घेऊ म्हणून अचानक प्लॅन केला. मग त्यावेळेस म्हणलं व तेरा चौदाला जायचं आहे तर आपण आधीच निघू. मग त्यामुळं तेरा मग आधी अयोध्येला गेलो आम्ही इथून, तिथून वाराणसीला आलो आणि वाराणसीहून मग तेरा चौदाचे दोन स्नान केले. पण एक गोष्ट निश्चित सांगता येते की युनिक एक्सपिरियन्स आहे. म्हणजे आध्यात्मिक धार्मिक बाजू दोन मिनटं बाजूला जरी ठेवली की तो ते जे ते कसं आहे, अनुभवा अनुभूतीचं शास्त्र आहे अध्यात्म, ज्याला जसं एक्सपिरियन्स होईल त्याच्यासाठी ते तसं आहे. पण इन जनरल चांगलं फील आहे, तुम्हाला सॅटिस्फाईड वाटतंय, तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला खरंच चांगलं वाटतं. हां, आता काल ज्या बातम्या वगैरे येऊ लागल्या किंवा आधी आम्ही जे एक्सपिरियन्स केलं की ते जे म्हणतात ना, एक पोलिसांना शिकवल्या जातं की human behaviour is more problematic than situation म्हणल्या जाते, की माणसाचं जे बिहेवियर आहे हे सिच्युएशनपेक्षा जास्त प्रॉब्लेमॅटिक आहे. सिच्युएशन तेवढी खराब नसती, पण आपण रिॲक्ट अशा पद्धतीनं करतो की सिच्युएशन वर्स्ट होती किंवा अजून बिघडती. तसं मागच्या वेळेसही बघितलं की जी काय ही चेंगराचेंगरी झाली, जे काही ट्रॅफिक जॅम्स लागले, जे काही अव्यवस्था निर्माण झाली, तर लोकांना थोडंसं टीचिंग कमी पडतंय की मी चाललो माझ्या व्यक्तिगत पुण्यासाठी, तर मी जर दुसऱ्याला डिस्टर्ब करत असेल तर मला पाप लागायला. काही मागच्या वेळेस मी खरंच ही गोष्ट पोलीसवाल्यांना काही बोललो की म्हणलं देखिए हमारी परेशानी हो रही है, असं तसं असं जेव्हा वेळ भेटला तेव्हा मी म्हणलं भाई आ, हमसे पुण्य तो आप बड़ा कमा रहे हो, इतने लोगों की व्यवस्था आप कर रहे हो, इतने लोगों की रक्षा कर रहे हो, लोग सुनते नहीं है. आणि लोक जे काही व्हायला लागलंय, ज्या काही चुका तिथं व्हायला लागल्यात त्या ओव्हर ॲक्टिंग म्हणजे ओव्हर लोकांचं जे फिलिंग आहे ना, आणि इतकं जास्त आहे ते, आणि मग त्याच्याप्रमाणे काही जणांच्या श्रद्धा, काही जणांची अतिश्रद्धा आणि ती घाई करणं. आणि दुसरं काही विशेष मला माहिती सांगितली इथल्या पोलीस लोकांनी वगैरे, हे बघा म्हणे की तुम्ही जेव्हा पण कुंभला जाल, साधू संन्यासी नागा साधू यांना काही सेंटर ऑफ अट्रॅक्शन करू नका तुम्ही, तो काही कुतूहलाचा विषय नाही आहे, तो श्रद्धेचा विषय आहे. पण जेव्हा ते या अमृत स्नानाला निघतात तेव्हा ते स्नान त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आपण त्यांना जाऊन डिस्टर्ब जर केलं तर त्यांना ते आवडत नाही. तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्यायला पुढं पुढं पळताल, त्यांना डिस्टर्ब करायला जाताल तर डेफिनेटली तुम्हाला त्यांचे आशीर्वाद नाही मिळणार. तुम्ही तुमचं स्नान करा, त्या वातावरणातच आशीर्वाद फिरत आहेत फिरत आहेत, तुम्हाला ते मिळणार आहेत. आणि त्याच्या मागं अजून एक कन्सेप्ट कसा आहे की म्हणजे धार्मिक पॉईंट ऑफ व्ह्यू की जसं आपण धर्म, अर्थ आणि काम या तीन गोष्टीसाठी अध्यात्म करतो जनरली गृहस्थ, पण साधू संन्यासी मोक्षासाठी करत असतात. आणि जेव्हा पण ते मोक्षासाठी हे स्नान करतात तेव्हा त्यांच्याकडे कंपल्सरी त्यांचा पार्ट आहे, त्यांना पुण्य त्याग करावं लागतं. मोक्ष पाहिजे तसं पाप नको, तसं पुण्यही नको, तरच तो मोक्ष मिळतं, नाही तर मग पुन्हा सायकल चालू होती असा विश्वास आहे आपला. त्याच्यामुळं ते पुण्य त्याग करतात आणि त्या पाण्याच्या त्या ब्लेसिंग्सच्या आशीर्वादे ते तुम्हाला मिळतात, त्या अशा आपल्या मान्यता आहे. आणि ते आशीर्वाद मिळवण्यासाठी या टाईपची रेसिंग केल्या जाते. मग त्याच्यामध्ये विचित्र वागणारे लोक पण असतात. आता जसं आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो रेल्वे स्टेशनवर, लोक जिथं उभं राहायची जागा नाही तिथं लोक झोपलेले. पोलीस लोक म्हणतात अम्मा उठो बैठो, लोक देखो खडे है. मग आता जेव्हा पण तिथं आम्ही दोघं जण बोलू लागलो, जर इथं जर चेंगराचेंगरी झाली तर आपण पडणार कोणाच्या अंगावर आहे? पडणाऱ्या झोपलेल्या माणसांच्याच अंगावर आहे. त्यांना दहा वेळा रिक्वेस्ट केली तर कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही. त्यामुळं लोक ठीक आहे तुमची श्रद्धा आहे, पण दुसऱ्याला पण डिस्टर्ब करू नये हे आता कोण सांगणार आहे देवाला माहिती, ते आता आपण नाही सांगू शकत. पण आणि काल अक्षरशः मौनी अमावस्या हाईट होती सगळ्याच गोष्टींची. आता लक्षात आलं म्हणजे मौनी अमावस्याला लोक विचित्र वागू लागले. आम्ही तर दुपारी साधारणतः साडेबारा एक वाजता त्या घाटावर चालायला चालू केलं. प्रत्येकाचा आग्रह आहे की आम्हाला सेंटरमध्ये जायचं आहे, प्रत्येकाचा आग्रह आहे की साधू संन्याच्या लाईनमध्ये आम्हाला घुसायचं आहे. आणि या अशा प्रकारच्या पॅनिक क्रिएट झालं, क्रिएट केलं लोकांनी, ते झालेलं नाही. कुठलीही अव्यवस्था नाही, कुठल्याही प्रकारचं प्रशासनाचा ढसाळपणा नाही. हा काही बाबतीत त्यांनी थोडंसं निग्लेक्ट केलं मान्य आहे, पण असं काही नाही, जाऊ शकतात, शांतपणे स्नान करू शकता आणि रिटर्न यायचं, राहायच्या भानगडीत पडायचं नाही. आणि एक विशेष असं जाणवलं की लोकांच्या सेवाभाव इतका हाईटवर, एकीकडं असं दिसतं ह्युमन बिहेवियर, हां, दुसरीकडे आग्रहानं तुम्हाला बोलून खाऊ घालणारे लोक, जागोजागी भंडारे. आणि पार्किंगमध्ये पण आम आम्ही ज्या ग्राम खेड्यात गाडी लावली तर त्यांनी थोडे पैसे घेतले आमच्याकडून, पण म्हणले इस बहाने से हमसे भी सेवा हो रही है.
आम्हाला भीती होती की आपण अशा खेड्यात गाडी लावून चाललो, एखाद्यानं ग्लासच फोडला, हे असं काही झालं नाही. तिथल्या लोकांबद्दल फार गैरसमज आहेत की ते असे आहेत तसे, असं काही नाही. लोक फार चांगले आहेत, त्यांचं वागणं. फक्त आपण या काळामध्ये अगदी अयोध्या, <laughs> वाराणसी असा प्रोग्राम न ठरवता जायचं, स्नान करायचं, रिटर्न यायचं. मग तुम्हाला जेव्हा जेव्हा दर्शनाला पुढं जायचं तेव्हा तो प्रोग्राम सेपरेटली केला ते बेटर आहे. ते ओव्हरऑल जे आम्हाला एक्सपिरियन्स आला. आणि राहिला प्रश्न मग आध्यात्मिक बाब, ते का करायचं काय नाही, मग त्याची खूप मोठी थेअरी आहे. ते ज्याचं त्याला जसं अनुभव होईल त्याचं त्यानं बघावं. पण एकंदर एक्सपिरियन्स ग्रेट होता, कुठल्याही प्रकारची अव्यवस्था नव्हती. हां, ट्रॅफिक जाम तुम्ही टी व्हीवर जे बघितले असतील ती थोडीशी अव्यवस्था का झाली, कारण की अगेन जसं पहिले सांगितलं की लोकांनी येणाऱ्या ज्या गाड्या होत्या तिकडून दोन्हीकडून गाड्या घातल्या लोकांनी आणि त्याच्यानं असा जबरदस्त ट्रॅफिक जाम लागला. तिथं पोलीस व्यवस्था थोडी कमी पडली, कारण की आम्हाला तिथं कळालं की आम्हाला काहीच माहिती नव्हतं. इकडं बातम्या पसरल्या तेव्हा की त्यांनी मग सांगितलं की वहाँ भगदड हुई है, ऐसा हुआ वैसा हुआ. मग आम्ही थोडंसं डिप्रेस झालो की आज होतं की नाही स्नान, पण कसं तरी गाड्या निघाल्या आणि अजूनही लाईन आहे. म्हणजे अक्षरशः श्रद्धेचा महापूर म्हणा, आपले लोक श्रद्धेवान तितकेच आहेत आणि त्यांचं बिहेवियर तितकंच प्रॉब्लेमॅटिक पण आहे. आता काही लोकांचं प्रॉब्लेमॅटिक आहे आणि याच्यामध्ये वाईट त्यांचं इंटेन्शन वाईट आहे असं म्हणत नाही मी, त्यांना काहीतरी त्यांच्यात सायकोलॉजी अशी झाली ना, अक्षरशः मला प्रज्वलला काही जण धक्के देऊन पळायची तयारी. म्हणजे बाबा काय चाललंय काय कशामुळं माहिती नाही. बरं, काही लोकांचा कम्फर्ट असा आहे त्यांना वीस किलोमीटर चालणं काही नाही आहे त्यांच्यासाठी. आणि काही लोक रिक्वेस्ट करतायत की आम्हाला गाडी तरी द्या, हे तरी द्या, ते तरी द्या. म्हणजे या टाईपची खरंच अशा गर्दीमध्ये याला कोण सांभाळल. आर्मी जरी पूर्ण उतरवली तरी लोकांच्या या ह्याला काय करायचं, त्यांना कोणी काठी मारून तिथून उठवू शकत नाही ना. ती कालची जी चेंगराचेंगरी झाली ते लोक झोपल्यामुळे झाली. एक बॅरिकॅड होतं आणि आम्ही आधी बघितलं हे, लिटरली लोकांना चालायला जागा नाही, पांघरणं घेऊन लोक झोपलेले. आता याचं उत्तर काय ज्याचं त्यांना शोधायचं. पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला आहे, तुम्ही कोणी जाऊ शकताय, आनंदानं करू शकतात, म्हणजे काही प्रॉब्लेम काही नाही. बस इतकंच.